गणपतराव वाघमारे साहेब यांचा मी ऋणी आहे. यांना मी अभिवादन करतो, यांना मी नमन करतो. बाबासाहेबांच्या अगोदर, महामानवांच्या अगोदर, आत्ता प्रेझेंटमध्ये जर बुद्धाचं, धम्माचं कार्य कोणी पुढे नेत असतील तर ते शंकरराव वाघमारे साहेब पुढे नेत आहेत. यासाठी साहेबांचा पुनश्च एकदा धन्यवाद. माता भगिनींनो, सर्वांना एक कळकळीची विनंती आहे. आता होत असलेल्या परिस्थितीवर मी कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित किंवा राजकारणाशी बोलणार नाही किंवा मला याबद्दल कुठलाही ज्ञान नाही, पण जे काही समाजात घडत आहे, जे काही आता सध्या परिस्थिती चालू आहे, याला अनुसरून दोन ते चार गोष्टी मोजके मी बोलणार आहे. आणि सर्वात महत्वाचं, मी महिलांना विनंती करणार आहे, महिलांना मी आग्रह करणार आहे, महिलांना मी नतमस्तक होऊन त्यांना वारंवार विनंती करणार आहे, मी का आज बोलत आहे आणि मला का बोलण्याची वेळ आलेली आहे. तर माता भगिनींनो, तुम्हा सर्वांना प्रथमतः जय भीम. जसं आताच उपसरपंच साहेबांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा म्हणल्यानंतर विजय असो असा शब्द हे आपण निर्माण करायचा आता शिल्लक राहिलेला नाही. ते पूर्ण भारत म्हणत आहे, प्रत्येकानं म्हणत आहे. मागीच काही दिवसापूर्वी आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर एक फॅशन झाली. हे आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर हे फॅशन नाही. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर या देशाचं भूषण आहे, या देशाचं भूषण आहे. म्हणून बाबासाहेबांचं स्मरण करणं हे प्रत्येक भारतीयांचं, प्रत्येक नागरिकांचं, प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं अधिक प्रामाणिकपणाने नमावं लागलेलं अक्षर आहे. तर आता घडत असलेल्या घटनेच्या अनुसरून मला एक छोटासा विचार आलाय आणि मी एक मिसाळे सरांशी बोललेला आहे की मी एक काय छोटीशी कल्पना घेऊन तुमच्या समोर आलो. मी आजपर्यंत कुठलाही कार्यक्रम घेतलो नाही. वाघमारे साहेबांची प्रेरणा घेऊन एक कार्यक्रम करण्यासाठी समोर आलो. एक कार्यक्रम मी येत्या जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च 2025 जागतिक महिला दिनानिमित्त रमाई महोत्सवाचं आयोजन माझ्या गावी म्हणजेच मौजे सावळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथे आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये भीमगायनासाठी अजय आडे साहेबांचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर आपल्याच भागातील बाल धम्मगायिका अंजली गडपाळे यांचा कार्यक्रम आहे. तर त्यासाठी या
भाषण करायचं होत्या, कोणी ऐकणार?
परिसरातील तमाम मायबापांना, या जनतेत, या परिसरातील तमाम भीमा अनुयायांना, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा असेल, त्यांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या 8 मार्च 2025 रोजी आपण सर्वांनी आवर्जून, आवर्जून, आवर्जून सावळीमध्ये उपस्थित व्हावं.
चालू झाले हो, लॉक आहे.
हे कशासाठी आहे हे तुम्हाला सांगतो. माता भगिनींनो, पुरुषांना आता
तसं म्हणा गेलो,
बाबासाहेबांच्या विचारासाठी सगळे.